श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनात मार्ग दिसत नाही, काय करायचं काही सुचत नाही, कोणी मदतीला येत नाही, कोणाला काही सांगू शकत नाही, तर करा स्वामी समर्थांची 3 दिवसीय उपासना. मन निराश होऊन जातं, पुढचा काही ध्येय नाही, बिलकुल सगळीकडून असहाय्य होऊन जातो. खूप करतो पण परिणाम शून्य. आपली बुद्धी, आपली तर्कशक्ती, सल्ले सगळं काही फेल होऊन जातात. तेव्हा मात्र एकच उपाय असतो आणि तो उपाय असतो संपूर्ण आत्मसमर्पण. आणि हे आत्मसमर्पण ज्याच्याकडे केलं म्हणजे ते आहे आपले श्री स्वामी समर्थ. आयुष्यात अंधार जो आहे तो नक्कीच दूर होऊन जाईल. कुठेही, कधीही, केव्हाही, कोणत्याही स्वरूप भक्तांच्या मदतीला धावून येतील, पण त्यासाठी मनात तीव्र भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध भावना असावी. जर आपल्याला सुद्धा अशी काही समस्या असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, तिथे जाऊन आपण स्वामी समर्थांची 3 दिवसीय उपासना नक्कीच पाहू शकता, जर जीवनात मार्ग नसेल दिसत तर. जय श्री स्वामी समर्थ.